या व्हिडिओमध्ये आपण मेंदू आणि मणक्याचा जर TB झाला तर त्याच्यावर काय लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसू शकतील, त्याचबरोबर त्याच्या औषधोपचारांची प्रक्रिया कशी असेल, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची शस्त्रक्रिया तुम्हाला लागू शकेल, तर ह्या सगळ्या गोष्टींची आज आपण माहिती घेणार आहोत. अर्थात ह्या व्हिडिओतले जे शेवटचे मुद्दे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100 बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. चला जाणून घेऊया मेंदू आणि मणक्याचा क्षयरोग. मुळात क्षयरोग हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस नावाच्या एका जीवाणूमुळे होतो. मुख्यत्वे करून क्षयरोग होण्याचं ठिकाण शरीरातलं म्हणजे फुफ्फुस, पण बऱ्याच वेळा फुफ्फुस सोडून शरीराच्या इतर अवयवामध्ये सुद्धा क्षयरोग होऊ शकतो, ज्याला एक्स्ट्रा पल्मनरी ट्युबरक्युलोसिस असं म्हणतात. मेंदू आणि मणका ही एक्स्ट्रा पल्मनरी ट्युबरक्युलोसिस होण्याची दोन प्रमुख ठिकाणं आहेत. अर्थात मेंदू आणि मणक्यामध्ये जर ट्युबरक्युलोसिस पसरला तर त्याचं वेळीच निदान होणं खूप आवश्यक असतं. हे निदान जर वेळीच झालं नाही तर ह्या ट्युबरक्युलोसिसमुळं बऱ्याच वेळा न्यूरोलॉजिकल डेफिसिट्स, उदाहरणार्थ अर्धांगवायू किंवा दोन्ही पायाची ताकद जाणं, त्याचबरोबर काही वेळा मृत्यू होणं, इथपर्यंत हे गंभीर होऊ शकतं. मेंदूच्या क्षयामुळे होणारा मेंदूज्वर. मेंदूचा क्षयरोग हा प्रामुख्याने ट्युबरक्युलोसिस मेनिंजायटिस असा प्रेझेंट होतो की ज्याच्यामध्ये मेंदू किंवा मज्जारज्जूवरचे जे काही संरक्षित आवरण असतात तर त्याला इन्फ्लेमेटरी रिस्पॉन्स तयार होतो. प्रायमरीली फुफ्फुसाचा असणारा ट्युबरक्युलोसिस हा ज्यावेळी मेंदू किंवा मज्जारज्जूला संक्रमित होतो त्यावेळी तो मेंदूवरची आवरणं किंवा मज्जारज्जूची हाडे आणि त्याच्यामधील गाद्या ह्यांना इन्व्हॉल्व्ह करतो. ट्युबरक्युलोसिस मेनिंजायटिस हा सामान्यपणे एक प्रकारच्या ग्रॅन्युलोमामध्ये प्रतिसाद करतो आणि हे ग्रॅन्युलोमा सबॲरेक्नॉइड स्पेसेसमध्ये तयार होतात की ज्याच्यामुळं एक प्रकारचा इन्फ्लेमेटरी रिस्पॉन्स होतो आणि त्याची लक्षणं ही रुग्णामध्ये दिसू लागतात. ट्युबरक्युलोसिस मेनिंजायटिसच्या लक्षणामध्ये प्रामुख्याने सततची डोकेदुखी, लो ग्रेड म्हणजे अतिशय कमी स्वरूपाचा ताप, तोही संध्याकाळी वाढणारा, मळमळ, उलट्या, थकवा आणि चिडचिड अशा पद्धतीच्या लक्षणांचा समावेश होतो. आता हा रोग जसा जसा वाढत जातो तसं तसं त्याची न्यूरोलॉजिकल लक्षणं आहेत ती अजून वाढतात. यामध्ये प्रामुख्याने रुग्णाची मान कडक होते, ताट होते, म्हणजे ती त्याला बेंड करणं अवघड होतं. त्याचबरोबर त्याच्या मानसिक स्थितीमध्ये बदल होतो, त्याला काही क्रॅनियल नर्व पाल्सी होऊ शकतात, म्हणजे जसं की डोळ्याची उघडझाप होणं ह्याच्यावर परिणाम होणं, त्याचबरोबर चेहरा वाकडा होणं किंवा व्हिजनवर परिणाम होणं, त्याला फिट्स येऊ शकतात. आणि अशा केसेसमध्ये वेळेत जर उपचार न झाले तर काही दिवसामध्ये हा ट्युबरक्युलोसिस मेनिंजायटिसचा रुग्ण हा कोमामध्ये जाणं किंवा त्याच्या जीवाला धोका होणं या गोष्टी देखील होऊ शकतात. क्षयरोगाचं निदान हे अनेक चाचण्याद्वारे करता येतं, पण सर्वात महत्त्वाची चाचणी म्हणजे CSF analysis, जे मेंदू किंवा मणक्याचं जे पाणी असतं ते कमरेमध्ये एका सुईने काढलं जातं आणि त्याचं अनालिसिस केलं जातं. ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप वाढलेलं असतं, ग्लुकोजचं प्रमाण कमी होतं, त्याचबरोबर लिम्फोसाइट नावाच्या ज्या काही ठराविक पेशी असतात त्यांचं प्रमाण देखील वाढलेलं असतं. ह्याच CSFचं जर आपण PCR analysis केलं, ज्याला आपण पॉलिमरेज चेन रिएक्शन असं म्हणतो, तर ह्या अनालिसिसमध्ये मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस या जीवाणूचं अचूक निदान करता येतं. त्याचबरोबर हा टीबीचा रोग कुठं कुठं पसरलेला आहे किंवा त्याची इन्व्हॉल्वमेंट CNS मध्ये कशी आहे हे पाहण्यासाठी CT scan आणि MRI या इमेजिंग तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला ट्युबरक्युलोसिस मेनिंजायटिस म्हणजे मेनिंजियल इन्फ्लमेशन, म्हणजे ह्याच्यावरची मेंदूवरची जी आवरण असतात तर त्याचं इन्फेक्शन झाल्याचं दिसून येतं. बऱ्याच वेळा टीबीच्या गाठी मेंदूमध्ये, मज्जारज्जूमध्ये दिसू शकतात. त्याचबरोबर मणक्याच्या हाडांचे फ्रॅक्चर ह्याच्यामध्ये डायग्नोज केले जाऊ शकतात. तर ह्या सगळ्या इन्फेक्शन किंवा इन्फ्लेमेशनमुळं मेंदूमध्ये हायड्रोकेफलस नावाचा आजार देखील होऊ शकतो, ज्याच्यामध्ये मेंदूतील पाण्याची पातळी वाढते. तर या लक्षणाद्वारे आणि ही जे काही तपासणी आपण करत आहोत तर ह्याच्याद्वारे टीबीचं निदान हे आता अतिशय सहजरित्या शक्य झालेलं आहे. टीबीएमच्या आजारामध्ये जे उपचार केले जातात तर त्याच्यामध्ये दोन प्रकारे उपचार होतात. यात शस्त्रक्रिया आणि औषधांचा समावेश होतो. साधारणपणे फुफ्फुसाला टीबीसाठी जी औषधं वापरली जातात तीच औषधं मेंदूच्या टीबीसाठी सुद्धा वापरली जातात, ज्यामध्ये HRZE म्हणजे आयसोनायाझाइड, रिफाम्पिसिन, पायरिझिनामाइड आणि इथॅम्ब्युटॉल या चार प्रमुख औषधांचा समावेश होतो. ही औषधं एक ठराविक प्रोटोकॉलनुसार 9 ते 12 महिने रुग्णाला अतिशय रेग्युलरपणे घ्यावी लागतात. ह्या औषधांचं रेग्युलरपणे घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर औषधं इरेग्युलर घेतली किंवा त्याच्या अगोदरच जर बंद केली तर रुग्णाला हा टीबीचा रिलॅप्स होऊ शकतो. त्याचबरोबर रिलॅप्स नुसताच नाही तर नवीन प्रकारे वाढणारा जो ट्युबरक्युलोसिस आहे तो ड्रग रेझिस्टंट असण्याची शक्यता आहे, म्हणजे तो नंतर ह्या औषधांना रिस्पॉन्ड करत नाही. त्यामुळे टीबीची औषधं ही वेळेत आणि त्याचा पूर्ण कोर्स घेणं हे अतिशय आवश्यक असतं. त्याचबरोबर खास करून मेंदूच्या आणि मणक्याच्या टीबीमध्ये जे औषध फुफ्फुसामध्ये वापरलं जात नाही तर त्याच्यामध्ये डेक्झामेथाझोन ह्या औषधाचा एक समावेश होतो, जे मेनिंजियल इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. आता औषधाबरोबरच शस्त्रक्रियेचा वापर कधी केला जातो, तर शस्त्रक्रिया ही प्रामुख्याने ट्युबरक्युलोसिसमध्ये कधी लागते, ज्यावेळी मणक्यामध्ये ह्या ट्युबरक्युलोसिसमुळं मणक्याला कुबड येतं किंवा एखाद्या मणक्याच्या हाडाचं फ्रॅक्चर होतं किंवा वर्टिब्रा कोलॅप्स होतो आणि ज्यामुळे मणक्याच्या संतुलनाचा विषय येतो की जिथं संतुलन बिघडू शकतं मज्जारज्जूचं, तर त्या ठिकाणी आपल्याला शस्त्रक्रिया करून हे मणके फिक्स करावे लागू शकतात. मेंदूच्या बाबतीत जर म्हटलं तर ज्यावेळी असा ट्युबरक्युलोसिस मेंदूमध्ये पू तयार करतो किंवा पूच्या गाठी तयार करतो, ज्यामुळे मेंदूतलं प्रेशर वाढतं, तर त्यावेळी मात्र आपल्याला मेंदूचंही ऑपरेशन करून हे जे ट्युबरक्युलोमाज आहेत हे आपल्याला ऑपरेशन करून काढावे लागू शकतात. मणक्याचा क्षयरोग की ज्याला आपण पॉट स्पाइन असं देखील म्हणतो. आता जेव्हा मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हा मणक्याला इन्फेक्शन करतो तेव्हा त्याला पॉट स्पाइन होतो. आता ह्या मणक्याच्या टीबीचा सर्वात सामान्य प्रकार आहे आणि ज्यामुळे टीबी हा सामान्यपणे मणक्याच्या मुख्य भागात म्हणजे व्हर्टिब्रल बॉडीमध्ये होतो. या बॅक्टेरियाच्या संसर्गामुळे ती बॉडी जी आहे मणक्याची ती पोखरली जाते आणि तिथं हळूहळू पस म्हणजेच कोल्ड अब्सेस तयार होतो आणि हा मणका ढासळू शकतो किंवा तिथं डिफॉर्मिटी म्हणजेच विकृती तयार होऊ शकते. मणक्याच्या टीबीची लक्षणं आणि कॉम्प्लिकेशन्स. सुरुवातीला मणक्याच्या टीबीमध्ये काही लक्षणं विशेष नसतात, पण हळूहळू सततची पाठदुखी, त्याचबरोबर पाठीच्या काही स्थानावर दाबल्यासारखे दुखणे, थकवा, ताप ह्यासारखी लक्षणं ही मणक्याच्या टीबीमध्ये दिसू शकतात. जसं जसं इन्फेक्शन वाढत जातं तसं तसं जो मणक्यामध्ये व्हर्टिब्रल बॉडीचा जो भाग आहे तर त्याच्यामध्ये हळूहळू हा ट्युबरक्युलोसिस पोखरायला सुरुवात करतो की ज्याच्यामुळे तिथं पस तयार होणं आणि विकृती तयार होणं यासारखे प्रॉब्लेम होतात. साधारणपणे कायफॉसिस म्हणजे मणक्याच्या कर्वमध्ये पुढच्या बाजूला वक्रता येणं, ज्याला आपण कुबड म्हणतो, तर अशा पद्धतीचा त्रास ह्याच्यामध्ये होऊ शकतो. ही विकृती जर वाढत गेली आणि त्याचा मज्जारज्जूवर दाब पडला तर मात्र पॅराप्लेजिया म्हणजे दोन्ही पायाची ताकद कमी होणं आणि हाच प्रॉब्लेम जर मानेच्या मणक्यात असेल तर त्याच्याबरोबर हाताचीही ताकद कमी होणं, हे हळूहळू लक्षणं या मणक्याच्या टीबीमध्ये दिसू शकतात. मणक्याच्या टीबीचं निदान. मणक्याच्या टीबीचं निदान हे प्रामुख्याने इमेजिंग तंत्रज्ञानावर केलं जातं की ज्याच्यामध्ये MRI आणि एक्सरे यांचा समावेश होतो. जर इन्व्हॉल्व झालेली व्हर्टिब्रल बॉडी कोलॅप्स झाली असेल किंवा त्याच्यामधली डिस्क खराब असेल किंवा तिथे एखादा पू तयार झाला असेल तर आपल्याला सस्पेक्ट केलं जातं की कदाचित आपल्याला मणक्याचा टीबी झालेला आहे. अर्थात हे कन्फर्म करण्यासाठी आपल्याला ह्या हाडाचा काही तुकडा काढून तपासावा लागू शकतो की ज्याच्यामध्ये बायोप्सी करून किंवा PCR करून ह्या आजाराचं निदान केलं जातं. पाठीच्या क्षयरोगामध्ये ट्युबरक्युलोसिस मेनिंजायटिस प्रमाणेच दीर्घकाळ अँटी ट्युबरक्युलर थेरपी म्हणजेच HRZE ही औषधं साधारणपणे 9 महिने ते 12 महिने या कालावधीपर्यंत घेणं आवश्यक ठरतं. आता बऱ्याच गंभीर प्रकरणामध्ये जिथं एक प्रकारची विकृती किंवा डिफॉर्मिटी मणक्यामध्ये तयार होते किंवा मणक्यामध्ये असणारी व्हर्टिब्रल बॉडी ही कोलॅप्स होत असते तर त्या केसेसमध्ये मणक्याची शस्त्रक्रिया करणं आवश्यक ठरतं की ज्याच्यामध्ये मणक्याच्या इन्व्हॉल्व्ह झालेल्या मणक्याच्या वरच्या आणि खालच्या बाजूला स्क्रू बसवून असे मणके फिक्स केले जातात. निष्कर्ष: मेंदू आणि मणक्याचे क्षयरोग हे फुफ्फुसाच्या क्षयरोगासारखेच जीव घेणे आणि रुग्णाला त्रास देणारे आहे. ह्या क्षयरोगाचं निदान हे वेळेत करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. निदान झाल्यानंतर अँटीट्युबरक्युलर थेरपी असेल किंवा आवश्यक शस्त्रक्रिया असेल ही लवकर करणं आणि त्या औषधांचा कोर्स पूर्ण करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. ह्या औषधांचा जर वापर चुकीच्या पद्धतीने झाला, त्याचबरोबर अपुरा कोर्स केला गेला तर ड्रग रेझिस्टंट म्हणजे औषधाला रिस्पॉन्स न होणारा ट्युबरक्युलोसिस होण्याची शक्यता असते. ट्युबरक्युलोसिस निदान झाल्यानंतर आपल्या जवळच्या सार्वजनिक आरोग्य विभागाला ह्या गोष्टीची माहिती देणं आवश्यक असतं, कारण ट्युबरक्युलोसिस नियंत्रित करण्यासाठी कम्युनिटी लेवलला प्रयत्न होणं हे अत्यंत आवश्यक असतं. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक द्या, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जे काही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत आहेत तर त्याची माहिती तुम्हाला मिळत असेल. एखाद्या विशिष्ट विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर तुमच्या कमेंटमध्ये जरूर सांगा, ती माहिती तुम्हाला पुरवली जाईल. मेंदू आणि मज्जारज्जू ह्या आजाराविषयी जी काही नवीन नवीन माहिती असते किंवा जी तुम्हाला उपयोगात पडेल, मेंदू आणि मज्जारज्जूच्या आजारासंदर्भात उपयोगी असणारी माहिती आम्ही दर आठवड्याला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.